आज दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे दुपारी ठीक 1 वाजता पत्रकार परिषद घेण्यात आली. प्राध्यापक सुमेध बोधी महाथेरो यांचे 11 जुलै 2024 रोजी निधन झाले. त्यांच्या अस्थिदर्शनाचा कार्यक्रम 15 ऑगस्ट 2024 रोजी श्रावस्ती बुद्धविहार, आनंदनगर, हिंगोली येथे सकाळी ठीक 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास जास्तीत जास्त उपासक उपासिका यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष भदंत नागघोष महाथेरो, उपाध्यक्ष डॉक्टर हर्षबोधी महाथेरो, सचिव भदंत धम्मदीप महाथेरो, भिक्खू मोगल्यान, भिक्खू एस राहुल, माजी नगरसेवक मिलिंद उबाळे, भिक्खू शीलरत्न थेरो, भिक्खू बुद्धभूषण थेरो, भिक्खू अश्वघोष, भिक्खू संघबोधी, आर्याजी रूपनंदा, भिक्खू धम्मबोधी, भिक्खू तनकर, भंते संघरत्न, भंते महानाम यांनी केले आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.
भागातील सर्व उपासक आणि उपासिकेला महत्त्वपूर्ण सूचना आहे. आपले सर्वांचे गुरुवर्य आदरणीय पूज्य भदंत प्राध्यापक सुमेध बोधीजी महाथेरो यांचे 11 जुलै रोजी निधन झाले आहे आणि जवळजवळ 300 ते 350 भिक्खू आणि भिक्खुनी संघ आणि जवळजवळ 7 ते 8 हजार जनसमुदायाच्या उपस्थितीमध्ये दिनांक 12 जुलै रोजी अंत्यविधी करण्यात आला आणि 17 जुलै रोजी जवळजवळ 110 भिक्खू आणि भिक्खुनी संघाच्या उपस्थितीमध्ये पुण्यानुमोदन संस्कार विधीचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. परंतु गुरुवर्य प्राध्यापक सुमेध बोधीजी महाथेरो हे हिंगोली जिल्ह्याचे सुपुत्र आहे, परंतु त्यांचे कर्मभूमी विदर्भासहित महाराष्ट्र राज्य व अन्य राज्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम आहे. उत्तर प्रदेश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी मध्य प्रदेश किंवा अन्य ठिकाणीसुद्धा अखिल भारतीय भिक्खू संघाचे उपाध्यक्ष अशा वेगवेगळ्या पदावरती त्यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्षपद भूषवलेलं आहे. आणि म्हणून हिंगोली शहरामध्ये दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30 वाजता श्रावस्ती बुद्धविहार, बळसोंड ग्रामपंचायत, आनंदनगर, अकोला बायपास, हिंगोली या ठिकाणी आदरणीय पूजनीय गुरुवर्य प्राध्यापक सुमेधबोधीजी महाथेरो यांना त्यांच्या शिष्याच्या वतीने आणि हिंगोली जिल्ह्यातील आणि ग्रामीण भागातील उपासक आणि उपासिकाच्या वतीने श्रद्धांजली आणि त्यांच्या अस्थि दर्शनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा मी संस्थेचा सचिव या नात्याने आणि अध्यक्ष नागघोष भंतेजी, उपाध्यक्ष डॉक्टर हर्षबोधीजी, मोगल्यान भंते अश्वघोष, शीलरत्न भिक्खू एस राहुल, आर्याजी रूपनंदा, भंते महानाम, भंते संघबोधी, भिक्खू धम्मबोधी यांच्या सर्वांच्या वतीने असे आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त उपासक उपासिकेने भंतेजींच्या संस्कारविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि अस्थिदर्शन घेण्याकरिता जास्तीत जास्त जनसमुदायाने उपस्थित राहावे असे पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे.